लहानपणापासून आपण आपल्या पुस्तकामध्ये एक कविता बघत होतो, एक धडा बघत होतो, हिरकणी. आज तो हिरकणी कडा प्रत्यक्षात आपल्याला पाहायला भेटणार आहे.
रायगड किल्ल्यावरती महाराज दहा वर्ष वास्तव्य काढलं, पण एकाला पण फेकलेलं नाहीये. पण संभाजी महाराजाने एकालाही सोडलेलं नाहीये.
आपण चाललोच चाललो, खालीच चाललो, माहित नाही कुठं चाललो, पण मगांपासून कंटिन्यू आपण खाली चाललो.
स्वतःचं घरदार विकून स्वतःचा वाडा गहाण ठेवला, स्वतःची जमीन गहाण ठेवली आणि महाराजांनी हा रायगड बांधून दिला.
डायरेक्ट नाईन्टी डिग्री आहे. हिरकणी माता कशी काय या जागेवरून खाली गेली असणार, हा विचार तुम्हाला या जागेवर आल्यानंतरच माहित पडणार.
हा महाराजांचा किचनचा भाग आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं बालटप. येथून स्विमिंग पूलची रचना आपल्याला बघायला भेटली. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी चैत्र पौर्णिमा हनुमंत जयंती वार शनिवारी आपल्या महाराजांना आपला अखेरचा श्वास या समोरच्या चौथऱ्यावरती सोडला.
ऑलमोस्ट सूर्य मावळत चाललेला आहे ना, आपल्याला धावत पडत या जागेला कव्हर करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण की जर अगर सूर्य मावळला पाच वाजले तर दरवाजे बंद होतील ना, आपल्याला या किल्ल्याला एक्सप्लोर नाही करता येईल.
अंधारा भर झालेला आहे. पाहता क्षणी एक दिवा पाहिजे आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला एक जिजाऊंचा शिवबा पाहिजे, एक जिजाऊंचा शिवबा पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा भन्नाट अशा जागेवर आणि मी तुमचा होस्ट प्रशील अंबादे आणि आपला आजचा टार्गेट असणार श्रीमान दुर्ग दुर्गेश्वर रायगड किल्ला. ओके, सो मित्रांनो, फायनली आपण येऊन पोहोचलो रायगडाच्या पायथ्यावर आणि या जागेवर आपल्याला काही गाईड दिसून राहिले, तर थोडीशी माहिती घेऊन पाहू. दादा, गाईडचं कसं काय चार्ज आहे आणि किती काय फिरवलं जातं याच्यात?
गाईडला कसं माहिती आहे काय, रायगड किल्ला बाराशे एकरमध्ये मोडला जातो. जाताना आपल्याला सहा पॉईंट बघायला भेटतात. चित्त दरवाजा, खुलबाडा बुरुज, नाणी दरवाजा, हिरकणी कडा, मदार मोर्चा, महादरवाजा, वरती हत्ती तलाव आणि शिरकाई मातेचं मंदिर. हे जाताना तुम्हाला स्पॉट बघायला भेटणार आहेत. जर हेच तुम्हाला जर पूर्ण किल्ला बघायचा असेल ना तर त्याचे आपण दोन हजार रुपये गाईडची फी आहे पूर्णपणे अगदी. आणि जर तुम्ही जर मेन मेन अठरा पॉईंटला घेतलात ना पूर्णपणे तर त्याचे बाराशे रुपये आहेत. आणि श्री समाधीपर्यंत घेतला तर पंधराशे रुपये गाईडची फी आहे पूर्णपणे.
गडावरील संपूर्ण वास्तू आणि त्यामागचा संपूर्ण इतिहास जाणून घेता यावा म्हणून आपण दोन हजार रुपयेवाला ऑप्शन सिलेक्ट केला.
समोरचा जो आपण डोंगर पाहतो नासिंदा डेमा म्हटलेला आहे आणि ज्या पाठीमागे एक वाघबीळ आहे, त्याला वाघडोळे म्हणतो आपण पूर्णपणे किल्ल्याचे. ते वाघडोळे आपण पाहण्यासाठी पुढे जाऊया आणि तिथली आपण माहिती सविस्तरपणे घेऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. सो या जागेपासूनच आपल्याला किल्ल्याची संपूर्ण माहिती घेण्याची आपण सुरुवात केलेली आहे. आता सगळ्यात पहिले आपण जाऊ वाघबीड. वाघबीडकडे जाणारा हा छोटासा रस्ता आहे जो लोकांना कन्फ्यूज करू शकते. जसं आपण थोडं समोरून आलो, इथं आपल्याला पार्किंग दिसेल, गाड्या दिसतील आणि समोरच पायऱ्या आहे. या पायऱ्याच्या अपोजिटमध्ये आपल्याला हा एक छोटासा असा हॉटेल म्हणता येईल. या हॉटेलच्या उजव्या बाजूने जर आपण समोर गेलो तर आपल्याला तो वाघबीड दिसणार. रायगड किल्ल्याच्या पायथ्यावर असलेल्या चित्त दरवाजाच्या समोरच वाघांच्या डोळ्याचा आकार असलेला गुफा पाहायला मिळतो, ज्याला वाघबीड म्हणूनही ओळखले जाते. थोडीशी कच्ची पायवाट आहे आणि या कच्च्या पायवाटेवरूनच आपल्याला जायचं आहे समोर.
उन्हाकारण संपूर्ण जमीन सुकलेली असून त्यावर असलेल्या छोट्या दगडांकारण ही जमीन संपूर्ण स्लिपरी झाली आहे. म्हणून इथून समोर जात असताना योग्य ती काळजी घेणे गरजेचे आहे. सुंदर गुफ्यासारखा कन्स्ट्रक्शन ना, समोर दोन ओपनिंग आहे असे, जे गोलगड्डे डायरेक्ट समोर दिसून राहिले आहे. या गुफ्याला पाहून सेम वाघाचा चेहरा पाहण्याचा भास होत होता. अप्रतिम सुंदर मित्रांनो, बघू शकता वाघाच्या डोळ्यासारखे दोन गड्डे दिसून राहिले या जागेवर. आणि याच जागेवरून आपण समोर पाहिला तर आपल्याला पूर्ण जबरदस्त असा रोड दिसून राहिलेला आहे आणि समोरचे एक आपल्याला वाडा दिसून राहिलेला आहे.
रायगड किल्ल्याच्या आपण पायथ्यापासून जर पाहायला गेलात, डोंगरामध्ये असलेले एक वाघबीळ नावाचे डोळे बघायला भेटणार आहेत. वाघडोळे का म्हटलेलं आहे, कारण की इथे जो मावळा इथे पेरा देण्यासाठी राहतो, म्हणजे येणाऱ्या शत्रूवरती जर नजर कैद करायची असेल, डोळ्यात तेल घालून येथे पहारा द्यावा लागत असायचा, कारण की राजधानी रायगड किल्ला होता. त्याच्यामुळे इथून येणाऱ्या समोर शत्रूवरती पूर्णपणे नजर कैद केली जायची. मला इतिहासामध्ये म्हटलेलं वाघडोळे म्हणतो बघा.
मजेदार जागा आहे. जर तुम्ही रायगड किल्ल्यावर येत असाल तर वाघबीळ नक्कीच बघा, कारण हे बघण्यासारखी जागा आहे आणि सुंदर आहे. गडावर आल्यानंतर जर आपण गाईड केलो तर आपल्याला प्रॉपर माहिती भेटते प्रत्येक गोष्टीची. छोटा छोटा एक दगड जरी राहिला त्या दगडाबद्दल बी प्रॉपर माहिती भेटते. म्हणून होऊ शकेल तर जेव्हा कधी आपण असा गडावर जातो तर जिथं जिथं गाईड अवेलेबल असेल त्या ठिकाणी गाईड नक्की करा, कारण नुसतं गडावर जाऊन पाण्याच्या टाक्या दरवाजा पाहून रिटर्न येण्यात अर्थ नाही, तर त्याचा त्याच्या मागची जे हिस्ट्री आहे, इतिहास आहे, ते सुद्धा माहिती करणं गरजेचं आहे आणि ते गाईड लोक प्रॉपर पद्धतीने करतात. गडावर जाण्यासाठी दोन पर्याय आहेत, एक केबल कार आणि दुसरा पायरी मार्ग. गडावर असणाऱ्या प्रत्येक गोष्टी कव्हर करता याव्या म्हणून आज आपण पायरी मार्गाने वर जाण्याचा डिसिजन घेतला.
आता जे ह्या पायऱ्या आहेत ह्या आता दोन वर्षापूर्वी बनवलेल्या आहेत. समोरचा आपण जो पायऱ्या पाहतो की नाही, ह्या आता शासनाने बांधलेल्या आहेत, पण ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या पूर्वीच्या काळामध्ये ह्याला कुठचाही दगड जोडला गेलेला नाही बघा. हा कातलातला रस्ता आहे पूर्णपणे. जसं आपण हा कातळ पाहतो त्या कातलातला हा रस्ता बघायला भेटतो. एक मावळा जाईल किंवा एक शत्रू जाईल एवढीच त्या काळामध्ये वाट केली जात होती.
गडावर जाणाऱ्या पायरी मार्गावर दोन दरवाजे पाहायला मिळतात. एक नाना दरवाजा जी शिवकालीन पायवाट होती आणि दुसरा म्हणजे चित्त दरवाजा, जिथून सध्या आपण वर चाललो आहोत.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रायगड भूमीमध्ये मी शशिकांत गोरे तुमचं सहर्ष गुरुचं स्वागत करतो.
जय, जय.
रायगड किल्ला याच्या अगोदर आपण पाहिला असेल अथवा नसेल, पण रायगड किल्ला आपल्याला प्रत्यक्षात आज रायगडाची पायी वारी करायची. आज आपण रायगडाच्या समोरच्या बाजूने प्रवेश केलेला आहे. रायगडाची सरासर उंची समुद्र सपाटीपासून दोन हजार आठशे एकावन्न फूट आहे. जेथे गाडी पार्किंग केली, गडाच्या माथ्यावर आपण पायी चालत जाणार आहात. तेराशे पंच्याहत्तर फुटावरती पायी जाणार आहात. ही गडाची समोरची बाजू आपण पाहत रायगडाच्या मेन बुरुजाशी आलेलो आहोत. याला इतिहासामध्ये म्हटलेलं आहे खूप लढा बुरुज. येणाऱ्या समोर शत्रूवरती जर नियंत्रण ठेवायचं असेल तर याच बुरुजाने अनेक लढे दिलेले होते, म्हणून याच बुरुजाचं नाव दिलेलं आहे खूप लढा बुरुज.
आज आपण रायगड पाहतोय, पण रायगडाचं मूळचं नाव बघायला गेलात तर रायरीचा डोंगर. हा रायरीचा डोंगर महाराजाने जावळीच्या मोऱ्यांकडून पंधरा मे सोळाशे छप्पनला जिंकून घेतला होता. जावळीचं खोरं हे स्टार्ट होतं कुठं, तर रायगडाच्या दक्षिणा प्रतापगड किल्ला आहे. या प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरेला कोकण दिवा, जो संपूर्ण खालचा रायगडाचा भूभाग पाहतो ना आपण, या भूभागात जावळीचं खोरं, जावळी खोरं असं होतं की सूर्याचं किरण कधी जमिनीला टेकत नव्हतं. याच जावळी प्रांताची बाबासाहेब पुरंदर मन रस्ता आहेत की आपल्या केसातील ऊ किंवा किडा जर आपण अस्वल पाहिली असेल त्या अस्वलीच्या केसामध्ये सोडून ऊ सापडू शकते, पण या खालच्या जंगलामध्ये चार पायाचा बलाढ्य द्याचा हत्ती जरी सोडला तरी ते गेट कधी मिळू भेटू शकत नव्हते. असा पूर्ण जावळीचा एरिया पूर्णपणे होता होता मात्र आदिलशाकडे. पण आदिलशाह नकोट जावळीचा मोरे हा एक मराठी सरदार होता. आपल्या महाराजांची पहिली राजधानी वेल्हा तालुका राजगड पुण्यामध्ये. मग राजगड राजधानी असताना सुद्धा रायगड राजधानीच बनवायचं कारण काय? एकमेव कारण, कारण की राजांचं रयत ओढू लागली, स्वराज्य ओढू लागलं, म्हणून राजगड घर अपुरा पडू लागला. म्हणून महाराजाने या जावळीच्या मोरेना एक पत्रव्यवहार केला, एक प्रेमाचं पत्र लिहिलं की मोरे आपण मराठी सरदार, स्वराज्यामध्ये या, आपण दोघांनी मिळून स्वराज्य निर्माण करू. पण मोरे फार उर्मिष्ठ आणि गर्वीच्या स्वभावाचा होता. त्या पत्राचा राजांना उलटा जबाब लिहिला. मोरे लिहितोय, तुम्ही स्वतः राजे समजून घेणारे कोण, आपणा स्वराज्य तिथले कोणी, आपण झालात केव्हा राजे? या जावळी प्रांताचे खरे राजे आम्ही आहोत. याल जावळी जाल गवळी, उद्या याचा असेल आजच या, तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना सज्ज आहे. म्हणजे युद्धाचं चॅलेंज दिलं. महाराजांनी दीडशे मावळे घेतले, जावळी एरियामध्ये आक्रमण केलं आणि चंद्रराव मोरेचा धाकटा भाऊ हनुमंतराय मोरे हा प्रतापगडाच्या पायथ्याशी मारला गेला. आपल्या भावाचा वध पाहिला, चंद्रराव मोरे घाबरला आणि आता आपलाही वध होऊ शकतो. मग मात्र मोरेला जावळी सोडावी लागली आणि मोरे तिथून पळवाट काढली आणि या रायरीच्या पायथ्याशी तो लपून बसला. महाराजांनी मोऱ्याचा पाठलाग केला. मोरे राजांना या रायरीच्या पायथ्याशी शरण आला. पण स्वराज्याचा नियम होता, आपल्या राजांचा नियम होता की जो शरण येईल त्याचा राजे कधी मरण देत नव्हते. राजांच्या सोबत मोरोपंत पिंगळे पंतप्रधान. राजाने एक नजर रायरीला पाहिली, रायरीने महाराजांना पाहिलं आणि राजांच्या तोंडून काही रायरीविषयी उद्गार वाक्य बाहेर पडतायत. सोबत असणाऱ्या पंतांना म्हणतात की पंत, राजा खासा जाऊनी पाहता गड बहुत चकोट, चौतर पहा गडाचे कडे तासल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, प्रचंड काळी, या कड्यावरती गवत उगवत नाहीये, दोंडा तासीव एकच आहे, दौलताबादपेक्षा रायरी ही दशगुणी उंच आहे. आयचे देखोनी राजे संतुष्ट के बोलले, तख्ताच जागा हाच गड करावा. तख्त म्हणजे सिंहासन, सिंहासन म्हणजे राजधानी. रायगडाला आजही चारी बाजूने सह्याद्रीच्या पर्वतरांगाने घेरलेला आहे, पण कुठचाही डोंगर, कुठची सह्याद्रीची रांग या रायगडाला टच अटॅच कुठेही पाहता येत नाहीये. रायगड एक स्वतंत्र डोंगर आहे. रायगड एका कमळाच्या कळीसारखा आहे. जसं एखादं कमळाचं फूल एका कळीपासून निर्माण होतं, तसं रायगड एका खडकापासून, एका पाशिण्यापासून तयार झालेला आहे. म्हणून महाराजांनी रायगडाला राजधानी निवड दिली. पहिली राजधानी राजगड आणि दुसरी रायगड. छप्पन ते सत्तर पर्यंत रायगडाचं बांधकाम चालू होतं. ज्यांनी रायगडाचं बांधकाम केलं त्या कलाकाराचं नाव सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. रायगड किल्ल्यावरती चौदा वर्षामध्ये बांधावं काय, साडेतीनशे इमारती, अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक टाक्या रायगड किल्ला बांधलेल्या आहेत. रायगड व्यवस्थित बघायचा असेल तर कमीत कमी दोन दिवसाचा कालावधी सुद्धा कमी पडतो. आपण आलो तो चित्त दरवाजा, पण ही शिवकालीन वाट नाही आहे. शिवकालीन वाट समोरचा दरवाजा, नाणे दरवाजा. नाणं म्हणजे लहान गेट आणि महा म्हणजे मोठा गेट. आपण नाणे दरवाजा येताना पाहणारच आहोत. जाताना आपल्याला जो सर्वात मोठा दरवाजा रायगडाचा बुलंद दरवाजा, महादरवाजा, हा आपल्याला पंच्याहत्तर गड चढला की आपल्याला महादरवाजा आपल्याला बघायला भेटेल पूर्णपणे. पण रायगड हा पायथ्यापासून खालून दिसत नाहीये, कारण की रायगड फक्त डोंगर दिसला पाहिजे, शत्रूला राजधानी दिसली नाही पाहिजे. म्हणून याला म्हटलेलं आहे छत्रपतींचा गनिमी कावा, ताकदीपेक्षा युक्ती श्रेष्ठ बघ पूर्णपणे म्हणतो बघा पूर्णपणे. म्हणजे इतिहासामध्ये म्हटलेलं आहे नाणे दरवाजा, महाराजांची पालखी, आऊसाहेबांची पालखी, शंभूराजांची पालखी, राजाराम महाराजांची पालखी जर रायगड किल्ल्यावरती पायी गेली तर त्या रस्त्याने आतमी जात असायची. म्हणजे त्याला इतिहासामध्ये म्हटलेलं आहे नाणे दरवाजा. आता आपला पुढचा स्पॉट आहे तो स्पॉट आहे हिरकणीचा कडा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. रायगडावर जसं आपण एंट्री केलो, एंट्री केल्यानंतर सगळ्यात पहिला जो होता तो हा बुरुज होता. या बुरुजाला कव्हर केल्यानंतर आता आपण चाललो समोरच्या वास्तू कव्हर करण्यासाठी.
सध्या आपण चाललो आहोत उत्तर दिशेकडून, जिथून गडाचं टकमक टोक पाहायला मिळते. स्वराज्यासोबत गद्दारी करणाऱ्या लोकांना याच दोन हजार सातशे फूट उंच कड्यावरून खाली फेकले जायचं.
ते गडाचा तो एकदम टोक दिसत आहे, तो आहे टकमक टोक. आपल्याला त्या टोकापर्यंत जायचं आहे, पूर्ण माहिती कव्हर करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
संपूर्ण गडावर आपल्याला काही दुकानं पाहायला मिळतात.
सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला असे छोटे छोटे दुकानं दिसते. बाय मिस्टेक आपण पाणी नाही आणलो किंवा काही खाण्याचं नाही आणलो, टेन्शन घेण्यासारखी काही गोष्ट नाही, आपली इथं सुखसुविधा होऊ शकते.
किल्ले रायगड समुद्रसपाटीपासून सत्तावीसशे फूट उंच असून इतिहासामध्ये याची एक खास ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडाचे स्थान आणि महत्त्व पाहून सोळाव्या शतकात याला स्वराज्याची राजधानी बनवली. इंग्रजांनी गड ताब्यात घेतल्यानंतर लुटून त्याची नासधूस केली. सध्या हा किल्ला महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाकडे सोपवण्यात आला आहे.
स्टार्टिंगला पायऱ्या आहेत, थोडा दम लागतोय. प्रशीलला तर एकदम विरघळून गेलाय.
<laughs> आता माझा ओरिजिनल काळा कलर बाहेर येऊन राहिला मित्रांनो, डांबरासारखा चमकीला कलर जो तुम्हाला बघू शकते थेट तुमच्या स्क्रीनवर. बघा कसा काळा डांबराचा कलर आलेला माझ्या चेहऱ्यावर. Thank you सूर्यदेवता, माझी सुंदरता बाहेर काढण्यासाठी thank you so much.
श्रीमान दुर्ग दुर्गेश्वर रायगड किल्ल्यावर आपल्याला काही पडक्या अवस्थेत असलेले घरे सुद्धा पाहायला मिळतात.
या जागेवर आपल्याला एक झोपडी पण पाहायला भेटत आहे. मे बी इथं कोणीतरी राहत असतील, पण कोरोनाच्या नंतर गडावर राहणं टोटली बंद केलं आहे लोकांसाठी, कारण असे काही व्यसनी लोक पण येत होते, ज्याच्या कारण बहुत जास्त स्ट्रिक्ट केलं आहे ना. सध्या राहण्यासाठी टोटली इथं बंदी आणली आहे. पण कोरोनाच्या पहिले रायगडावर राहण्यासाठी स्टेसाठी सुखसुविधा होत्या. फायनली सपाट भूभाग, वाह.
थोड्या समोर जाताच आपण जाऊन पोहोचलो त्या जागेवर जिथून चित्त दरवाजा आणि नाणे दरवाजा एका जागेवर येऊन मिळतात.
आता आपण ज्या रोडमधून आलो की नाही रायगडाच्या, त्याला इतिहासामध्ये चित्त दरवाजा, तसं रायगडाचा समोरचा दरवाजा नाणे दरवाजा म्हटलं गेलेला याला. नाणे दरवाजा या चित्त दरवाजाला अटॅच झालेला आहे. आणि मग इथून महाराजांची पालखी रायगडाच्या मेन दरवाजाशी महादरवाजाशी चालली जायची. नाणे दरवाजा इथून काही लोक अजूनही आजही गडावरती लोक येतात या नाणे दरवाजाने. चित्त दरवाजा पहिला लागतो त्याच दरवाजाने स्टार्ट करतात, परंतु जर नाणे दरवाजाने लोक आली तर शिवकालीन वाट आहे ती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामधली वाट आहे. तशी महाराजांची पालखी, आऊसाहेबांची पालखी, शंभूराजांची पालखी गडकोट जिंकून आली. गडावरती जर काही कार्यक्रम असेल तर राष्ट्रमाता राजमातांची पालखी गडाच्या पायथ्यावरून गडाच्या माथ्यावर जायची, ती या नाणे दरवाजाने जायची. म्हणजे इतिहासामध्ये पण नाणे दरवाजा म्हटलेला आहे बघा. आता आपल्या समोरच स्ट्रीट समोर एक आपला डोंगर पाहायला भेटतो वरती बघा, त्याला इतिहासामध्ये तासला डोंगर, तो त्या टायमाला तासला नव्हता, पण एका आईने आपल्या मुलासाठी तो डोंगर उतरून खाली आली होती. ते हिरकणी म्हणतो आपण तो. त्या हिरकणीच्या टोकावरती आपल्याला जायचंय, तिथून वरून खाली बघायचंय, वरचं काय दिसतंय हे आपल्याला बघायचं आणि कसं दिसतंय हे आपल्याला बघायचंय, कारण की आजही तिथून आपण पाहतो तर आपले डोळे भरतात. मग कल्पना करा, ती आई आपल्या बाळासाठी तो डोंगर उतरून खाली आली होती, त्यांचं हिरकणी नाव होतं बघा पूर्णपणे. मग त्या हिरकणी कड्यावर जाऊन त्या हिरकणीची कथा, कविता, ती कशी उतरली, महाराजांनी तिचा काय सत्कार केला, तो आपण पूर्णपणे त्या बुरुजावर जाऊन त्याची माहिती आणि कविता तिथे आपण सविस्तरपणे ऐकणार आहोत. रायगड किल्ला आपण पाहिला तर रायगडाला तेवीसशे साठ पायऱ्या आहेत. रायगडाच्या समोरच्या बाजूने आपण प्रवेश केलेला आहे, परंतु आपण समोरच्या बाजूने गडावरती जेव्हा चढतो ना तेव्हा रायगडाचा खऱ्या अर्थाने महत्त्व कळतो बघा. आजही गडाला पाठीमागची बाजू आहे, चार मिनिटांमध्ये जाण्यासाठी मार्ग आहे बघा. जी लोक रोपेने गडावरती जातात त्या लोकांना नक्की विचारा तुम्ही रायगड दर्शन कसं केलं, नक्की सांगतील चार मिनिटांमध्ये गडावरती आलो, एक पाऊण तासामध्ये गड फिरलो आणि गडाच्या पायथ्याला निघून गेलो. या लोकांना रायगडाचं कधीच महत्त्व कळत नाहीये. आणि जी लोक आजही रायगडाला पूर्णपणे पायथ्यापासून माथ्यापर्यंत पायी चालत जातात, याच लोकांना खऱ्या अर्थाने या रायगडाचं महत्त्व कोण येतं म्हटलं जातं बघा. रायगडला तेवीसशे साठ पायऱ्या आहेत. गडाला पूर्वी पायरी प्रकार नव्हता, एक मावळा येईल किंवा एव-, एक शत्रू जाईल एवढीच वाट होती. जर का अशी वाट त्या काळामध्ये असती तर रायगड किल्ला शत्रूला सहजपणे सहज करता आला असता. मग एक मावळा जाईल किंवा एक शत्रू जाईल एवढीच त्या काळामध्ये रायगडाला वाट त्या काळामध्ये होती. त्यानंतर रायगड किल्ल्याची वाट वाढत गेली आणि आता आपले तेरावे वारसदार युवराज संभाजी महाराजांनी रायगड किल्ल्यासाठी सहाशे कोटी निधी उपलब्ध केलेला आहे. त्यातून हे रायगडाचं बांधकाम आपल्याला पूर्ण बघायला भेटतंय. आता आपण रायगड किल्ल्याचा जो मेन दरवाजा आहे महाद्वार, आपण त्याची माहिती घेणार आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. थोडासा चढाव चढून आलो आणि आता सुरू झाला आहे जंगली एरिया. जंगली म्हणजे बहुत सारे झाड आहे, दिसत आहे, पूर्ण सावली आहे. म्हणजे फक्त सुरुवातीचे पंधरा मिनिटं आपण उन्हात होतो आणि त्याच्यानंतर आपल्याला कंटिन्यू आता झाडं पाहायला भेटत आहे. या जागावर आपल्याला हे दिसतंय पाहिजे टेंबर का म्हणते याला, ते नाही का टेंबर, ते खाते बा, जंगली फळ. काही बोलायचं आहे का भाऊ तुला? आपल्या आपल्या या जनतेसाठी काही शब्द बोलायचे आहे का?
नाही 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 नाही.
काहीच नाही बोलायचं आहे? अरे काही तर बोल. काहीच बोलत नाही कसा रे हा? <laughs> तो दमला पूर्ण चालून, त्याला काही बोलायचं नाही म्हणते.
गडाच्या पायथ्यापासून सुरुवात केल्यानंतर जवळपास अर्धा ते एक तासात आपण महादरवाजाच्या जवळ येऊन पोहोचतो.
जसं आपण पायऱ्यानं खाली चढून आलो, हे पायऱ्या चालल्या आहेत थेट अशा वर, आणि जशा पायऱ्या वर चालल्या तो दिसून राहिला आहे महादरवाजा. दिसत आहे दोन मोठे असे बुरुज आहे, एक पंच्याहत्तर फुटाचा बुरुज आहे आणि दुसऱ्या बाजूचा पासष्ट फुटाचा. त्यांच्या मधात गोमुखी आकाराचा मुख्य दरवाजा आहे. त्या दरवाजाजवळ आपल्याला जायचं आहे.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, रायगड किल्ला आपण आता रायगड किल्ला जवळजवळ पंच्याहत्तर गड सर केलेला आहे.
जय जय शिवाजी.
रायगड किल्ला फक्त पंचवीस टक्के गड सर करायचा बाकी आहे. ज्या दरवाज्यात आपण प्रवेश केला ना, या दरवाज्याचं नाव आहे महाद्वार. सर्वात रायगडाचा बुलंद दरवाजा पाहतो आपण, रायगड किल्ल्याचा महाद्वार पाहतो. येताना आपण दरवाजा पाहिला, चित्त दरवाजा, नाणे दरवाजा. येताना आपण पाहिला हिरकणीचा कड्याला खालून दिसतो. वरती हिरकणीच्या कड्याला जायचं असेल तर दीड ते दोन तास चालत जावं लागतं हिरकणीच्या कड्याला. पूर्ण किल्ला बघायचा असेल तर दोन दिवसाचा कालावधी सुद्धा कमी पडतो म्हटलं आता बघा. तसं रायगडाला चारी बाजूने सह्याद्रीच्या पर्वतरांगाने घेरलेला आहे, पण कुठचाही डोंगर, कुठचीही पर्वतरांग रायगडाला टच अटॅच कुठेही पाहता येत नाहीये. हा रायगड किल्ला स्वतंत्र आहे. तटबंदीची रचना पाहिली, रायगडाच्या तटबंदीची रचना पाहिली दरवाजाची, तर आपल्याला नागमोडी वळणासारखी, नागाच्या वळणासारखा आकार बघायला भेटतो पूर्णपणे. जेणेकरून शत्रूला वाटलं पाहिजे की नेमका दरवाजा आहे कुठे. जोपर्यंत शत्रू दरवाजात येत नाहीये तोपर्यंत त्याला दरवाजा दिसता कामा नाहीये म्हटलं जातं बघा. जर एखादा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला तरी ते ओंडका आणला तरी ओंडक्याला मागे पुढे बनवण्यासाठी फिरवण्यासाठी जागा कमी पडते बघा. म्हणून भिंतीचं आणि दरवाजाचं अंतर तेवढंच ठेवण्यात आलेलं आहे. दरवाजाला होल बघायला भेटतील. जर गनिमी काव्यासारखा शत्रू गडावरती आला आणि दरवाजाला तोडण्याचा प्रयत्न केला तर याच समोरच्या होलातून आपले मावळे, आपले सरदार त्या शत्रूवरती गरम तेल किंवा भाले मारले जायचे. शत्रूला कसा जबडता येईल हा छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा बघायला भेटतो पूर्णपणे. आपण जे आता पायऱ्या पाहिल्या की नाही, या पायऱ्या शिवकालीन आहेत. याला कुठचाही दगड किंवा कुठचाही धोंडा याला जॉईनिंग नाही आहे. हा पूर्ण एकच डोंगर आहे आणि या पायऱ्यांना महाराजांचे पाय स्पर्श झाले होते. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी रायगड किल्ल्यावरती आली, राजाराम महाराजांची पालखी गडाच्या पायथ्यापासून महादरवाज्यात आली, राष्ट्रमाता जिजाऊंची पालखी पायथ्यापासून या दरवाजामध्ये उतरायची आणि इथून राजांची जय विजय घोषित केला जायचा. ज्यांनी रायगड किल्ला बांधला त्यांचं नाव आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर.
गड बांधून चौदा वर्ष पूर्ण झाली. महाराजांनी देताना फक्त डोंगर घेतला होता, पण जेव्हा राजे सत्तरला गडावरती आले तेव्हा महाराजांनी रायगडाकडे पाहिलं आणि राजांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहिले. एक सभा भरली दरबारामध्ये, सभेमध्ये अठरा पकड जाती उभ्या होत्या आणि हिरोजीला बोलावून घेतलं आणि हिरोजीना राजे म्हणतात, हिरोजी तुम्ही तर रायगडाची निर्मिती केलीत, तुम्ही एक सोन्याची नगरी बांधलीत, पण या सो सोन्याच्या नगरीचं या रायगडाचं आम्हाला गॅरंटी पत्र काय देसाल? तुम्ही जे बांधकाम दिलेलं आहे हे कितपत टिकू शकतं, याचं काय आम्हाला गॅरंटी पत्र देऊ शकाल काय? हिरोजी इंदुलकराने मानाचा फेटा काढला, महाराजांना मानाचा मुजरा केला आणि हिरोजी इंदुलकर आपल्या राजांना म्हणतात की राजा, रायगड किल्ला बांधला त्या जगदीश्वराच्या साक्षीने जोपर्यंत आकाशामध्ये सूर्य तारे तरपत राहतील, एकदा रायगडाचा मुख्य दरवाजा महाद्वार बंद झाला, राजा खाली जाण्याची हिंमत होईल ती त्या पाण्याच्या धारेची आणि गडावरती येण्याची हिंमत होईल सळसळणाऱ्या वाऱ्याची. आजही जरी हा दरवाजा बंद झाला आणि पाठीमागचा रोपे प्रकल्प बंद झाला तर गडाखाली जाईल ते पाणी आणि गडावर ती फक्त हवा. म्हणजे चारशे वर्षापूर्वी दिलेलं हिरोजीने गॅरंटी पत्र आजकालचा देखील सिव्हिल इंजिनियरला लाजवेल असे गॅरंटी पत्र बघायला भेटतं बघा पूर्णपणे. महाराजांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला जेव्हा राजे छत्रपती झाले, बत्तीस मनाच्या रत्नजडित सुवर्ण सिंहासनावरती राजे छत्रपती झाले, त्यावेळी या महादरवाजातून एकवीस तोफांची सलामी दिली गेली होती. ते ऐतिहासिक वस्तू आहे, त्याच्यावरती कुणी बसून फोटो पाडायचा नाहीये. आपण महादरवाजा पार करून रायगडाच्या माथ्यावरती जो हत्ती तलाव आहे तिथे आपण माहिती घेणार आहोत. पण इथे आपण छोटीशी घोषणा देऊया आणि घोषणा दिल्याच्या नंतर आपण महादरवाजा पार करून रायगडाच्या माथ्यावरती जाऊया. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज जिजाऊंचा सुपुत्र भोसले कुलदीप श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा हर हर भारत माता की
जय, जय, विजय असो, महादेव, जय.
महादरवाजातून प्रवेश करताच सगळ्यात पहिली काही पाहायला मिळते ते म्हणजे मोठमोठ्या आकाराच्या तोफा. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला एकवीस तोफांची सलामी याच महादरवाजातून देण्यात आली होती.
बघा या जागेवर महादरवाजाची कशी रचना आहे दिसून राहिली आहे. असा गोमुखी आकारासारखी एक रचना दिसत आहे. मुख्य प्रवेशद्वारातून एंट्री केल्याबरोबर आपल्याला दोन तोफा पाहायला भेटत आहे. या तोफाबद्दल थोडीशी माहिती घेऊ. थोडा समोर आल्यानंतर अजून दोन तोफा पाहायला भेटत आहे इथं. थोडा समोर गेला ना तर अजून एक तोफ आहे, तिथं एक तोफ, या दोन तोफ आणि पाठीमागं दोन तोफ, अशा टोटल पाच तोफा आहेत महादरवाजातून एंट्री केल्याबरोबर.
गडाचं संरक्षण करणाऱ्या या तोफा पंचधातूपासून तयार करण्यात आल्या आहेत. या पंचधातूने तयार झालेल्या तोफा कडक उन्हात सुद्धा थंडच असते.
रायगड किल्ला आपण रायगडाच्या महादरवाज्यातून वरती चढून आलात की आपल्याला काही तोफेचा अंश बघायला रायगड किल्ल्यावरती भेटतात. महाराजांची पालखी, आऊसाहेबांची पालखी जर रायगड किल्ल्यावरतून जर पायी गडावरती आली तर या दरवाज्यातून तोफेचा सलामी दिली जायची, जेणेकरून वरच्या लोकांना कळलं जायचं की महाराजांची पालखी खालून येत आहे. खाली नाणे दरवाजाला सुद्धा तोफेचा मारा दिला जायचा, जेणेकरून महादरवाजाच्या लोकांना वाटायचं की खालून पालखी आलेली आहे म्हणून त्या काळामध्ये. आणि ती पालखी अशा प्रकारे यायची की त्या वेगात आणि त्या टायमामध्ये पोहोचली पाहिजे. जर का ती पालखी त्या टायमामध्ये पोहोचली नाही आहे तर त्या पालखीवरती काही ना काहीतरी अन्यथा दगाफटका झाला असं समजून जायचं त्या काळामध्ये लोकांचं पडून. एकदा महादरवाजा ते आली की इथून दोन तोफेचा सलामी दिली जायची. वरच्या लोकांना कळलं जायचं की खालून कोणाची तरी पालखी येत आहे पूर्णपणे. मग पालखी दरवाजामध्ये जे काही महाराजांच्या ओवाळण्या स्वीकारल्या जायच्या, महाराजांच्या ज्या काही राण्या असतील त्या महाराजांच्या ओवाळणी करण्यासाठी ते उभ्या राहायच्या पूर्णपणे. स्वराज्यामध्ये दोन किल्ले नाही घेता आले. जर आपण पाहिला तर मुरुड जंजिरा आणि दुसरा पाहतो देवगिरी दौलताबाद किल्ला. दौलताबादमध्ये सर्वात मोठी तोफ आहे मेंढा तोफ. आणि दुसरा जर आपण तोफेचं जर नाव घ्यायला घ्यायला गेलो तर आपल्याला पाहायला भेटतो मुरुड जंजिऱ्यावरती, तिला कलाल बांगडी म्हणतो. आणि दुसरी तोफ बाजूला आहे तिचं नाव आहे आपण आजही म्हणतो लांडा तोफ बघायला भेटतो बघा पूर्णपणे. आता कल्पना करा जर आपण लोखंड पावसामध्ये जर ठेवलं तर ते पूर्णपणे झिजून जातं. अवे चारशे वर्षापूर्वी तोफ रायगड किल्ल्यावरती आपल्याला बघायला भेटते आणि ती सुद्धा बाहेर अशी बघायला भेटते पूर्णपणे आपल्याला. परंतु या तोफेला पावसामधून अजून तिला काहीच झालेलं नाही आहे. म्हणजे किती पंचधातू असतील याच्यामध्ये सांगू शकत नाही म्हटलं जातं बघा. आता आपण या तोफा पाहून रायगडाच्या माथ्यावरती हत्ती तलाव गडावरती आहे. आता गडावरती हत्ती कसे आणले आणि कशासाठी त्याचा महाराजांनी उपयोग करून घेतला त्याची आपण माहिती त्याच हत्ती तलावाशी जाऊन घेणार आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. एवढी भयानक ऊन आहे, आपला पुरा शरीर असा तापला आहे, गरम झाला आहे, अंगावरून घामाच्या अशा धारा निघून राहिल्या आहे. पण उन्हामध्ये राहणाऱ्या या ज्या तोफा आहेत या पंचधातूच्या तोफा असतील, जेणेकरून या तोफा आपण बघून राहिलो हात लावून तर थंड्या आहेत. पाणी असलं तरी जंग लागणार नाही, ऊन असला तर गरम होणार नाही, अशी याची जबरदस्त क्वालिटी होती. महादरवाजातून प्रवेश केल्यावर सगळ्यात पहिले आपल्याला काही पाहायला भेटते ते म्हणजे हत्ती तलाव. आता हत्ती तलावाच्या मागचा, या नावामागचा काय इतिहास आहे ते आपल्याला गाईड दादा सांगतील.
महादरवाज्यातून प्रवेश करता सगळ्यात पहिली महत्त्वाची वास्तू पाहायला मिळते ते म्हणजे हत्ती तलाव.
जो महादरवाजा होता त्या महादरवाजापर्यंत पूर्ण झाड झुडपं होते ना, सावली होती. पण जसा महादरवाजा क्रॉस झाला त्याच्यानंतर पूर्ण झाडं संपले ना, आता फक्त ऊन आणि उन्हाचा तडाखा पाहायला भेटताय.
रायगड किल्ला सुमारे बाराशे एकरमध्ये पसरलेला असून गडावर आपल्याला अनेक वास्तू पडक्या अवस्थेत पाहायला मिळतात. गडावरील अकरा मोठमोठे तलाव, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या, साडेतीनशे इमारती, राजदरबार, शिवकालीन बाजारपेठ, पश्चिमेकडे असलेला हिरकणी कडा तर पूर्वेकडे असलेलं भवानी मातेचं मंदिर अशा अनेक वास्तू गडाच्या सर्वोच्च भागावर पाहायला मिळतात. गडावरील सर्व वास्तू फिरण्यासाठी जवळपास दोन दिवसाचा कालावधी लागू शकतो.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, राजमाता जिजाऊंचा विजय असो, हर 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 जय भवानी, जय भवानी. सो मित्रांनो, फायनली आपण येऊन पोहोचलो आहोत रायगडाच्या एकदम वरच्या टोकावर. वरच्या टोकावर म्हणजे आपण पूर्ण पायऱ्या संपवल्या आणि आता सपाट भूभाग लागला. सो सगळ्यात पहिले आपण येऊन पोहोचलो आहोत हत्ती तलावाजवळ. पाणी तर दिसत आहे थोडा थोडा.
उन्हाकारण आणि तलावाला लिकेज असल्याकारण सध्या इथे पाण्याची पातळी एकदम कमी दिसत आहे.
रायगड किल्ला आपण साडेतीन किलोचं अंतर पार करून तेवीसशे साठ पायऱ्या गड सर केलात. जी लोक आजही पायथ्यापासून माथ्यापर्यंत पायी चालत येतात यांना रायगडाचं महत्व कळतो. म्हणजे तुम्हाला सर्वांना रायगडाचं महत्व कोणाला असेल बघा. आता आपण नंतर गडाची पाठीमागची बाजू बघण्यासाठी पुढे आपण जाणारच आहोत, परंतु रायगडाच्या आपण शंभर टक्के गडावरती आलो. समोर एक तलाव लागलं. अशी रायगड किल्ल्यावरती अकरा तलाव आहेत, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या आहेत, साडेतीनशे इमारती आहेत. या तलावाचं नाव दिलेलं आहे हत्ती तलाव. आज शंका निर्माण होते की रायगड किल्ल्यावरती दोन पायाच्या माणसाला पायऱ्या चढताना दम लागतो, मग डोंगरावरती चार पायाचा बलाढ्याचा हत्ती हा गडावरती त्यावेळेला महाराजांनी आणला असेल कसा, आणला कशासाठी आणि आणला का, याची माहिती मी तुम्हाला राजसत्रेवर सांगणार आहोत. त्या हत्तीना पाणी प्यायचं असेल, त्या हत्तीना आंघोळ करायचं असेल तर या तलावामध्ये सोडलं जात असायचं. म्हणजे त्याला इतिहासामध्ये म्हटलेलं आहे हत्ती तलाव म्हटलं गेलेलं आहे. हे आता दहा वर्षापासून लिकेज तलाव आहे, कारण की येताना आपण खाली पाणी पाहिलं, कातलाला पाणी थोडं हे केलेलं पाहिलं आपण, ते ह्या तलावातलं पाणी आपल्याला बघायला भेटतं पूर्णपणे. परंतु त्या काळचा इंजिनियर असते हिरोजी इंदुलकर, तर ते चार मिनिटामध्ये या हत्ती तलावाचा लिकेजचा आपण लगेच त्यांनी शोध लावला असता. पण आजचे इंजिनियर दहा वर्ष याचं लिकेज काढत आहेत, अजूनपर्यंत लिकेज सापडलेलं नाही म्हटलं जातं बघा. म्हणजे त्या इंजिनियरमध्ये आणि आताच्या इंजिनियरमध्ये आपल्याला लगेच फरक कळून येतो म्हटलं जातं बघा. आता आपण पुढचा स्पॉट बघणार आहोत, तो सर्वात अतिमहत्त्वाचा बाल्य किल्ल्याचा कोपऱ्यावरती असणारं सर्वात महत्त्वाचा तलाव, त्याचं नाव आहे पवित्र गंगासागर तलाव.
टोटल किती तलाव आहे म्हटले?
अकरा तलाव आहेत, चौऱ्याऐंशी छोटमोठ्या टाक्या आहेत आणि साडेतीनशे इमारती आहे, बाराशे एकर किल्ला आहे आणि शंभर एकरचं वरचं पठार आहे गडाचं.
माझ्या मते आपण एकदम मेन पॉईंटवर येऊन पोहोचलो वाटतंय. सुंदर असा कन्स्ट्रक्शन, जो मुख्य आकर्षणाचा केंद्र आहे रायगडचा. वाह.
बालेकिल्ल्याच्या अगदी बाजूलाच असलेलं महत्त्वाचं तलाव म्हणजे गंगासागर तलाव.
रायगड किल्ल्याच्या सर्वात अतिमहत्त्वाच्या तलावाशी आलो आहोत. या तलावाचं नाव आहे पवित्र गंगासागर तलाव. राजांच्या राज्याभिषेकासाठी काशीवरून गागाभट्ट आले होते, त्यातल्या काही राज्याभिषेकातलं पाणी उरलेलं होतं, ते या तलावामध्ये सोडलं गेलं होतं, म्हणून त्याला इतिहासामध्ये म्हटलेलं आहे पवित्र गंगासागर तलाव. बत्तीस फूट तलाव खोल आहे. रायगड किल्ल्यावरती बारा महिने पाणी या तलावात आपल्याला बघायला भेटत असतं, कारण की येणारा शिवभक्त गडावरती इथलं पाणी नक्की पिऊन जातो, कारण की हे सात नद्यांचा पाण्याचा समावेश या रायगड किल्ल्याच्या या तलावामध्ये केला गेला होता. मला इतिहासामध्ये म्हटलं आहे पवित्र गंगासागर तलाव. ज्यावेळेला गागाभट्टाने याच्यात पाणी सोडलं गेलं त्यावेळेला दोन वाक्यामध्ये कविता लिहिली होती. कवितेचा अर्थ असा केला जातो, गंगा यमुना गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, सप्त नद्यांचा केला राजांवरती राजाभिषेकी, जलहे झाले तीर्थांची घर, तयासी नाव गंगा सागर, तयासी नाव गंगा सागर. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
दुर्ग दुर्गेश्वर किल्ला रायगड हा आकाराने मोठा असून यावर आपल्याला अनेक वास्तू पाहायला मिळतात. संपूर्ण गड एकाच व्हिडिओमध्ये दाखवणं सोपी नाही, म्हणून हा व्हिडिओ आपण इथेच थांबवत आहोत. गडावरील संपूर्ण वास्तू आणि त्याचा इतिहास आपण समोरच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू.
लहानपणापासून आपण आपल्या पुस्तकामध्ये एक कविता बघत होतो, एक धडा बघत होतो, हिरकणी. आज तो हिरकणी कडा प्रत्यक्षात आपल्याला पाहायला भेटणार आहे.
रायगड किल्ल्यावरती महाराज दहा वर्ष वास्तव्य काढलं, पण एकाला पण फेकलेलं नाहीये. पण संभाजी महाराजाने एकालाही सोडलेलं नाहीये.
आपण चाललोच चाललो, खालीच चाललो, माहित नाही कुठं चाललो, पण मगांपासून कंटिन्यू आपण खाली चाललो.
स्वतःच घरदार विकून स्वतःचा वाडा गहाण ठेवला, स्वतःची जमीन गहाण ठेवली आणि महाराजांनी हा रायगड बांधून दिला.
डायरेक्ट नाईन्टी डिग्री आहे. हिरकणी माता कशी काय या जागेवरून खाली गेली असणार, हा विचार तुम्हाला या जागेवर आल्यानंतरच माहित पडणार.